Hello everyone, welcome to Double O Academy. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की मालेगाव मनपामध्ये एएनएमच्या वॅकन्सी आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग आपण सिलेबस कोणता असणार आहे याचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पहिल्यांदा पाहून घ्या. तर याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पार्ट्स आहेत. त्यातला टेक्निकल पार्टमध्ये काही सब्जेक्ट्स इन्क्लुडेड आहेत आणि त्यातलाच नर्सिंग मॅनेजमेंट या सब्जेक्टमधले डिटेल टॉपिक लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जेएनएम याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर्स असे असणार आहेत की जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो डिटेल कव्हर केला जाणार आहे. तसेच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातील जर तुम्ही बॅच जॉईन केली तर. आणि तुम्ही कितीही वेळा लेक्चर पाहू शकता आणि लेक्चर डाउनलोड देखील करू शकता. जर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आणि एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन अशी आहे की होळी आणि रंगपंचमी या निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. बघा, ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहेत जसं एएनएम जेएनएम असेल, स्टाफ नर्स असेल, नर्सिंग ऑफिसरची एक्झाम असेल किंवा स्वच्छता निरीक्षक असेल, टेट असेल आणि स्टाफ नर्स किंवा आर आर बीच्या ज्या आता वेकन्सी आलेल्या आहेत आर आर बी ग्रुप डीच्या, त्या रिगार्डिंग कोणतीही बॅच असेल, तलाठी भरती असेल, यापैकी कोणतीही बॅच जर तुम्ही परचेस केली तर ती तुम्हाला टू थाउजंड रुपीज मध्ये मिळणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी असणार आहे एक वर्ष. पण ही ऑफर मात्र मर्यादित कालावधीसाठी असणार आहे, म्हणजे सिक्स्टीन्थ मार्च पर्यंत ही ऑफर सुरू आहे. बघा, जर तुम्ही आतापर्यंत तुम्ही एक्झाम देत असाल आणि आतापर्यंत जर तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर तुम्ही सोळा मार्च पर्यंत लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. तुम्हाला ती बॅच टू थाउजंड रुपीज मध्ये भेटणार आहे आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे ती त्याची वन इयर असणार आहे. बघा, आता आपण पाहूयात की नर्सिंग मॅनेजमेंट या हा जो तुमचा टेक्निकल सब्जेक्टचा पार्ट आहे, इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, याच्यावरती बरेचसे क्वेश्चन डिझाईन होतात तुमच्या एक्झाममध्ये. तर एएनएमच्या एक्झामसाठी तर खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे नर्सिंग मॅनेजमेंट नावाचा. तर याच्यामध्ये कोणते कोणते सब टॉपिक्स इन्क्लुडेड आहेत किंवा कोणत्या टॉपिकचा तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे हे आता आपण पुढे पाहूयात. बघा, नर्सिंग मॅनेजमेंट याच्यामध्ये कोणते टॉपिक इन्क्लुडेड आहेत तर त्याच्यामध्ये असणार आहे budget management, another is conflict resolution. बघा, बऱ्याच वेळा नर्स, डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये काहीतरी कॉन्फ्लिक्ट क्रिएट होतो. सो यामध्ये नर्सिंग मॅनेजमेंट याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट रिझॉल्युशन असा टॉपिक सुद्धा इन्क्लुडेड आहे. डिलिगेशन आणि another is disaster preparedness. Fifth is ethical decision making, then human resource management. मग इथिकल डिसिजन मेकिंग नावाचा टॉपिक काय इन्क्लूड केला असेल तो so there are various various kind of issues between doctors and patients किंवा नर्स आणि पेशंटमध्ये काहीतरी इश्यूज जर क्रिएट झाले तर तिथे नर्सला इथिकल डिसिजन घेणं गरजेचं आहे. मग ते त्यामध्ये त्यांना कुठल्या गोष्टींचं अनालिसिस करावं लागणार आहे हे सगळं आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. बघा, त्याच्यामुळे ethical decision making, then interpersonal communication, leadership styles, legal and regulatory issues, mentoring and staff development, performance improvement, quality management, risk management, strategic planning, stress management, time management अशा टाईपचे सिक्स्टीन टॉपिक्स या नर्सिंग मॅनेजमेंट नावाच्या सब्जेक्टमध्ये इन्क्लुडेड आहेत. जेव्हा तुम्ही प्रिपरेशन करत असता तेव्हा तुम्हाला याचा डिटेल स्टडी करणं गरजेचं आहे, कारण याच्यावरती एमसीक्यू डिझाईन होतात. कारण टेक्निकल बघा, तुमच्या जी एक्झाम होते त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पोर्शन असतात आणि नॉन टेक्निकलवरती जे क्वेश्चन्स येतात ते कमी प्रमाणात येतात आणि टेक्निकल जे तुमचे सब्जेक्ट आहेत त्याच्यावरती जास्त प्रमाणात क्वेश्चन विचारले जातात. मग त्याच्यामध्ये टोटल बघायला गेलं तर तुम्हाला सिक्स्टीन सब्जेक्ट्स इन्क्लुडेड आहेत आणि सिक्स्टीन सब्जेक्टमध्ये काही ना काही सिलेबस तर असणारच आहे. तर त्यातला हा एक one of most important topic होता नर्सिंग मॅनेजमेंट नावाचा. बघा, या सब्जेक्टचा स्टडी करताना तुम्हाला या सगळ्या सोळा टॉपिक्सचा डिटेल स्टडी करावा लागणार आहे. बघा, मला वाटतं आता तुम्हाला समजलं असेल की तुमचा जो सिलेबसमध्ये नर्सिंग मॅनेजमेंट नावाचा सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स इन्क्लुडेड आहेत. जर तुमच्याकडे या रिगार्डिंग काही इन्फॉर्मेशन नसेल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता आणि तसेच त्याच्यामध्ये तुम्हाला ई बुक आणि नोट्स देखील प्रोव्हाइड केल्या जातात. जर तुम्हाला नोट्स हव्या असतील तर तुम्हाला नोट्स देखील प्रोव्हाइड केल्या जाऊ शकतात. बघा, आणि स्वच्छता निरीक्षकसाठी सुद्धा बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. तुम्हाला जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत त्याचं डिटेल अनालिसिस केलं जाणार आहे. तसेच ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात. फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. बघा, त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, होळी आणि रंगपंचमी निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. तुम्ही सरळ सेवेतली कोणतीही बॅच जॉईन करू शकताय. ती तुम्ही टू थाउजंड रुपीजमध्ये जॉईन करू शकता. त्याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयर असणार आहे आणि ही ऑफर जी आहे ती व्हॅलिड आहे फक्त सिक्स्टीन्थ ऑफ मार्च पर्यंत. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. बघा, ऑफर जी आहे ती सोळा मार्च पर्यंतच व्हॅलिड असणार आहे. आणि बॅचेस कोणत्या कोणत्या जॉईन करू शकताय तर अंगणवाडी असेल, नेट सेट असेल, M P W, A N M, J N M, staff nurse किंवा नर्सिंग ऑफिसर्सची कोणती पोस्ट असेल तर त्याच्या रिगार्डिंग ज्या सगळ्या बॅचेस आहेत त्या तुम्ही कोणतीही बॅच जॉईन करू शकताय फक्त टू थाउजंड रुपीजमध्ये. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल किंवा तुमचे कोणी फ्रेंड्स प्रिपरेशन करत करत असतील तर त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन डेफिनेटली शेअर करा. Thank you.